नमस्कार. रमा रस्त्यानी रात्री एकटीच फिरत असते. त्यावेळेला रमा स्वतःशीच म्हणत असते, काय करू, मला तर राहायला घरसुद्धा नाही, कुठे राहायचं ते सुद्धा मला कळत नाही, मला तर आता समजतच नाही काय करावं ते. तेवढ्यात मात्र तिथे एक व्हॅन आलेली असते आणि त्या व्हॅनमधून काही लोक उतरलेली असतात आणि त्यांनी रमाच्या तोंडाला पट्टी बांधून रमाला गाडीत बसवलेलं असतं. ते गुंड तिला कुठेतरी घेऊन जात असतात आणि शेवटी ते गुंड तिला देविकाच्या इथेच घेऊन जातात आणि देविकाच्या इथे नेऊन तिला बांधून ठेवतात. तेवढ्यात मात्र देविका तिथे येते आणि रमाला बोलते, बघितलंस रमा, शेवटी काय झालं ते, माझ्याशी वाईटात शिरलीस ना, म्हणून तुझ्यावरती वाईट परिस्थिती आली. तेव्हा लगेच रमा बोलते, मी तुमच्याशी वाईटात कधीच शिरले नव्हते, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हे सर्व तुम्हाला माहीने करायला सांगितलंय हे मात्र मला चांगलंच कळलंय. त्यामुळे तुम्ही कितीही काही केलं तरीसुद्धा माझ्यापासून सत्य नाही लपवू शकत. त्यावेळेला लगेच देविका बोलते, हुशार आहेस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, आहेच हुशार मी, तुम्हाला काय वाटलं मी काहीही सहन करेन? नाही, मी काहीही सहन करू शकत नाही आणि मला काहीही सहन करायची इच्छाच नाही. तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय देविका मॅडम, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझे अक्षयच मला सोडवायला येतील. माझी पूर्णपणे खात्री आहे, माझा नवराच मला जेलमधून बाहेर काढेल. तेव्हा मात्र अक्षय खूपच इकडे नर्वस असतो. तो म्हणत असतो, मनात अशी भीती का निर्माण झाले, मन अगदी अस्वस्थ का झालंय, असं वाटतंय की माझा जवळचा व्यक्ती कोणत्या तरी संकटात आहे, पण कोण आहे तो जवळचा व्यक्ती? तेवढ्यात तिथे माही आलेली असते आणि माही अक्षयजवळ जात म्हणते, अहो काय झालं? पण त्यावेळेला मात्र अक्षयला माहीला जवळ घ्यावंसंच वाटत नाही. तो तिला दूर लटकतो लकटतो आणि म्हणतो, प्लीज जरा लांब राहशील का? आणि तो स्वतःशीच म्हणत असतो, असं वाटतंय की माझी रमाच कोणत्या तरी संकटात आहे, माझ्या रमाला मला वाचवायला पाहिजे, पण माझी रमा इथे समोर असताना मला माझी रमा संकटात का दिसतेय? देवी आई, तुझा नक्की संकेत तरी काय आहे मला कळतच नाही. तेवढ्यात मात्र माही अक्षयला म्हणते, अहो काय झालंय, तुम्ही असं का वागताय माझ्याशी? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, प्लीज जरा शांत बसशील का, मलाच कळत नाही काय झालंय ते, पण प्लीज लवकरात लवकर तू जरा माझ्यापासून लांब राहा.
तेव्हा मात्र माही मोठ्याने बोलते, काय झालंय तुम्हाला? अहो तुम्ही तुमच्या रमाला का लांब करताय? तेव्हा अक्षय बोलतो, नाही अक्षय तू चुकतोयस. अक्षय ही तुझी रमाच नाही तर ती तुझी रमा आहे अक्षय, कारण जर का ही तुझी रमा असती तर तुझी रमा तुझ्या जवळ असताना तुला एवढे घाणेरडे भास झालेच नसते. नाही, मला माझ्या रमाला वाचवलंच पाहिजे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय बाहेर पडलेला असतो. त्यावेळेला मात्र माही स्वतःशीच बोलते, यांना काय झालंय? तेवढ्यात पार्वती आजी येते आणि पार्वती आजी बोलते, रमा अगं काय झालंय? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, तुम्हाला तर माहितीच आहे ना काय झालंय ते. माहीचं हे बोलणं ऐकून पार्वती आजी बोलते, काय झालंय? तू मला नीट सांगशील का? तू जर का मला नीट सांगितलंस तर मला बरं वाटेल, प्लीज सांग ना. तेव्हा लगेच मोठ्यानी माही बोलते, हे माझ्याशी असं का वागतायत तेच मला कळत नाही, पण यांचं वागणं मात्र खूपच चुकीचं वाटतंय. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, रमा एक गोष्ट लक्षात ठेव, तू रमा म्हणून याच घरात आहेस. तेव्हा लगेच माही बोलते, हो पण मला आता मात्र खात्रीच राहिली नाही. तेवढ्यात लगेच पार्वती आजी बोलते, असं वागून चालणार नाही हा, तुला स्वतःला नीट नीट सांगितलं पाहिजे की तू रमा आहेस आणि तू प्लीज नीट विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी माही बोलते, हो. पण इकडे मात्र अक्षयने अगदी बेधडक देविकाच्या घरात आलेला असतो आणि तो देविकाला म्हणतो, देविका लवकरात लवकर बोल, माझी रमा कुठे आहे? त्यावेळेला देविका बोलते, एक मिनिट, हे बघ तुझी रमा तुझ्या घरी आहे, तुला माहिती आहे ना, तरी सुद्धा तू माझ्या घरात का शिरलायस? तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, माझ्याशी पंगा घेऊ नकोस, प्लीज सांग. तेवढ्यात मात्र वरून आवाज येत असतो, अक्षय अक्षय आहो. तेव्हा मात्र अक्षय देविकाला जोरात ढकलतो आणि रमाला बांधलेलं असतं त्या खोलीत जातो. रमाला तो तिथून सोडवतो आणि रमाला सोडवल्यानंतर मात्र तो तिला मिठी मारतो आणि रमाला बोलतो, रमा मला माफ कर, माझं चुकलं, रमा मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला लगेच रमा बोलते, it's okay, तुम्हाला तुमची चूक कळली ना, बस झालं, माझ्यासाठी बाकी काही महत्त्वाचं नाही, माझ्यासाठी जर का कोणी महत्त्वाचं असाल तर ते तुम्ही आहात. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा खरंच thank you, लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित झालंच पाहिजे, रमा माझा तुझ्यावरती विश्वास आहे. तेवढ्यात मात्र देविका वरती येते आणि देविका म्हणते, अक्षय म्हणजे तू मुद्दामून हे सर्व करत होतास? त्यावेळेला अक्षय बोलतो, हो, तुम्हाला काय वाटलं मी माझ्या रमाला ओळखू शकत नाही? मी माझ्या रमाला कसंही ओळखू शकतो आणि मी माझ्या रमाला ओळखण्यात अगदी कधीही ओळखणार एवढं मात्र लक्षात ठेवा. पण आता मला लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. आणि तो रमाचा हात धरतो आणि रमाला घेऊन जात असतो. त्यावेळेला लगेच देविका बोलते, म्हणजे अक्षय तू माहीसोबत मास्टर खेळी खेळलीस तर? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, तुम्हाला जसं समजायचं आहे तसं समजा, मला काही एक फरक पडत नाही. पण एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आणि तुमचे दिवस भरलेत. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, बघितलं माझे अक्षय मला वाचवायला येणार, मी सांगितलं होतं, आले ना ते वाचवायला. शेवटी जे व्हायचं आहे तेच झालं, तुम्ही हरलात मी नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते आणि अक्षय रमाला घरात घेऊन आलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी अक्षयला म्हणते, अक्षय हे सर्व काय चालू आहे? अरे तू या निर्लज्ज मुलीला घरात का घेऊन आलास? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस कर, मला काही कळत नाही का? माझ्या रमाला गायब करण्यासाठी तुम्ही कितीही खालच्या थराला गेलात तरीसुद्धा हा अक्षय रमाची साथ कधीच सोडणार नाही, कायम तिच्या सोबतच असेल हे लक्षात ठेवायचं. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अक्षय तू काय बोलतोयस कळतंय का? अरे तुझी रमा ही आहे. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला माझी रमा ओळखण्यासाठी कुणाचीही गरज नाही. ज्या दिवशी ही बाई माझ्या मांडीवर झोपली तेव्हाच मला कळून गेलं की ही माझी रमा नाही, हा माझ्या रमाचा स्पर्शच नाही. पण मी हिला फसवणार तरी कसा? आणि खरं सांगायचं तर ही बाई कोणकोणत्या थराला जाते हे मला बघायचंच होतं आणि त्यासाठी मी गप्प बसले आणि म्हणूनच कदाचित मी या सर्व गोष्टी शांतपणे करत राहिलो. पण तुम्हाला जर का असं वाटत असेल की मी चुकलोय तर नाही, मी माझ्या रमाच्या पाठीशी खंबीरपणे उभा होतो. खरं तर तुमच्या डोळ्यात मी धूळ फेकले. त्यावेळेला पार्वती आजी चांगलीच चाट पडते. त्यावेळेला रमा पार्वती आजीच्या जवळ जाते आणि पार्वती आजीला बोलते, बघितलं मला कितीतरी वेळा तुम्ही अक्षयपासून लांब करण्याचा प्रयत्न केलात, पण शेवटी काय झालं? शेवटी तो माझा नवरा आहे हे सिद्ध करण्यासाठी मला गरज लागलीच नाही, त्यांनीच सिद्ध केलं सर्व काय ते. तेव्हा मात्र पार्वती आजी रमाकडे बघतच बसते. त्यावेळेला मात्र सीमा बोलते, म्हणजे तू खरी रमा आहेस? त्यावेळेला रमा बोलते, हो आई. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षय माहीला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा.
आणि.
असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.